Drytek solution तुमच्या घरासाठी एक आधुनिक, जागा वाचवणारी आणि अत्यंत सोपी कपडे वाळवण्याची मॉड्युलर प्रणाली आहे. शहरातील अपार्टमेंटमध्ये जागेची कमतरता असते. अशावेळी दोरी किंवा काठीची त्रासदायक व्यवस्था करण्याची गरजच उरत नाही. हे युनिट बाल्कनी, पॅसेज किंवा शेडखाली सहज बसवता येतं आणि प्रत्येक रॉड वेगवेगळ्या वरखाली करता येत असल्यामुळे कोणत्याही वयाच्या व्यक्तीसाठी वापर सहज आणि आरामदायी ठरतो. स्टील किंवा अल्युमिनियम रॉडचे पर्याय उपलब्ध असल्याने तुम्ही मीडियम रेंज किंवा लक्झरी लुक आपल्या घराच्या इंटिरियरला जुळवून निवडू शकता. एकदाच इन्स्टॉल करा आणि वर्षानुवर्षे वापरा. इतकं टिकाऊ मटेरियल वापरून हा प्रॉडक्ट बनवला आहे. मेंटेनन्स फ्री असल्यामुळे दैनंदिन त्रास नाही आणि नवीन घर घेणारे कुटुंब, अपार्टमेंटमध्ये राहणारे लोक, तसेच इंटिरियर डिझायनर्स, आर्किटेक्ट्स किंवा बिल्डर्स यांच्यासाठीही हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. आमचा प्रॉडक्ट 1800 रुपयांपासून सुरू होतो आणि साईजनुसार रेट बदलतात, त्यामुळे साईट व्हिजिट नंतरच योग्य कोटेशन दिले जाईल. अधिक माहितीसाठी आणि फ्री इन्स्टॉलेशनसाठी त्वरित कॉल करा 7756952552. Drytek solution, स्मार्ट घरांची स्मार्ट निवड.